काळ व वेळ कधी कोणावर येईल हे सांगता येत नाही. सावनेर शहरातील एका प्राध्यापकांसोबत अशीच एक भयावह घटना घडली आहे. बुलेटने शेतात जात असताना विरुद्ध दिशेने भरधाव येणाऱ्या महिंद्रा मिनी ट्रकने बुलेटला निष्काळजीपणाने धडक दिली. यात बुलेट चालक प्राध्यापकाचा जागीच मृत्यू झाला, तर मागे बसलेली विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली. प्रकाश रामचंद्र काकडे, वय वर्ष पंचावन्न, मूळगाव खरडुका, हल्ली मुक्काम दादाजी धुनीवाल नगर, सावनेर असे मृतकाचे नाव आहे. तर पायल मरसकोल्हे, वय वर्ष एकोणवीस असे जखमी विद्यार्थिनीचे नाव आहे. ही घटना दिनांक बारा रोजी सायंकाळी चारच्या सुमारास खापा रोड येथील रेल्वे क्रॉसिंगजवळ घडली. सदर ही घटना अशा प्रकारे घडली की मृतक प्रकाश काकडे हे सावनेर भालेराव विज्ञान महाविद्यालयात प्राध्यापक होते. ते बुलेट क्रमांक एम एच चाळीस डी डी सहासष्ट चौवेचाळीस ने आपल्या शेतात जात असताना त्यांच्या महाविद्यालयातील विद्यार्थिनी पायल मरसकोल्हे हिने आपल्या आजनी गावापर्यंत जाण्याकरिता प्राध्यापक काकडे यांना लिफ्ट मागितली. त्यांनी सावनेर येथील खापा रेल्वे क्रॉसिंग पार करून थोडे पुढे गेले असता वळणावर खापाकडून विरुद्ध दिशेने येणाऱ्या मालवाहू ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी टी शून्य पाच अकरा ने निष्काळजीपणाने बुलेटला समोरून धडक देत दूरपर्यंत घासत नेले. यात प्राध्यापक प्रकाश काकडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर मागे बसलेल्या विद्यार्थिनीला गंभीर दुखापत झाली. तिला नागपूर मेडिकल हॉस्पिटल येथे नेण्यात आले. माहिती मिळताच पोलिसांनी ट्रक चालकास पकडून गुन्हा नोंद केला आहे. या घटनेनंतर शहरातील नागरिकात धक्का बसला असून शहरवासी चिंतित आहेत. सावनेर खापा रोडवर नेहमीच अपघात घडत असतात. या रोडच्या निर्मितीत अनेक मानकांना न मानता मनमर्जीने बांधकाम करण्यात आले होते. वर्षातून चार पाच वेळा येथे दुरुस्तीचे काम सुरू असते. सावनेर शहरातील ट्रॅफिक व्यवस्था अत्यंत निकृष्ट असून याबद्दल गंभीर दखल घेऊन शहरात येणाऱ्या जड वाहनांना नियमात चालण्याचे निर्देश बोर्ड चारही दिशांना लावण्यात यावे, अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे.